नमस्कार, मी प्रज्ञा. कोजागिरी पौर्णिमा आणि काव्य नाही हे तसं बघितलं तर अशक्यच आहे. अनेक कोजागिरी पौर्णिमा गेल्या आणि प्रत्येक वेळेस मी दोन तीन दोन तीन काव्य केली म्हणा किंवा स्फुरली म्हणा, त्यातलंच हे एक एका कोजागिरी पौर्णिमेचं काव्य आहे, नाव कोजागिरी पौर्णिमा. संपला पावसाळा यंदाचा, संपला पावसाळा यंदाचा, मार्ग मोकळा आकाशाचा, मार्ग मोकळा आकाशाचा, सोहळा पाहूया प्रकाशाचा, सोहळा पाहूया प्रकाशाचा, शशी शीतल मोह मनमोहकसा, शशी शीतल मनमोहकसा. थंड वाऱ्यासवे रंगुनी गप्पात, थंड वाऱ्यांसवे रंगुनी गप्पात, केशर वेलची दीध दूध पिऊ परसात, केशर वेलची दूध पिऊ परसात, जमुनी सारे मैफिलही अंगणात, जमुनी सारे मैफिलही अंगणात, पाहत राहू सारे चंद्रासी गगनात, पाहत राहू सारे चंद्रासी गगनात. सुखविते ही चांदण्यांची बरसात, सुखविते ही चांदण्याची बरसात, पसरली हिमांशूची प्रभा आभाळात, निशाही आनंदली पाहुनी हिमकरास, सुधा जनास मिळे पाहता सुधाकरास, सुधा जनास मिळे पाहता सुधाकरास. जाई जुई परसात देती सुगंधी स्नान, जाई जुई देती सुगंधी स्नान, चंद्ररश्मी आल्या पहा धरणीला भेटण्यास, चंद्ररश्मी आल्या पहा धरणीला भेटण्यास, वृक्षवल्ली सुखे सेवती अमृत किरणास, वृक्षवल्ली सुखे सेवती अमृत किरणास, अवनीवरी खुशी मोहरली विनासायास, अवनीवरी खुशी मोहरली विनासायास. खासियत सांगे नव्या हंगामाची, खासियत सांगे नव्या हंगामाची, हीच कमाल आजच्या रात्रीची, हीच कमाल आजच्या रात्रीची, शिवपार्वती सैर करती ही मजेची, शिवपार्वती सैर करती ही मजेची, चला भेट चला मजा लुटूया आज कोजागिरीची, चला मजा लुटूया आज कोजागिरीची. कशी वाटली कविता? जरूर पुढे पाठवा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल घ बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.